पुढे सांगितलं.
I Saumitra Sumitra Nandana निजमैत्रीच्या अधिष्ठान बंधुपणाची अवज्ञा अनुमात्र जाण तुझ नाही.
बंधुपणाची अवज्ञा अनुमात्र तुझं नाही, असं प्रभू रामचंद्र. सौमित्रा सोमत्रिका ना, आहे का नाही? कुणाचा पोरगा आहेस तू, पण बंधुपणाचा हेवा ठेवला का भक्त म्हणून माझी सेवा केली, हाच भाव सांगायचा म्हणून तो श्लोक अर्थ आहे. मग असा भाऊ आहे आपण हे नाहीये किंवा सुमित्रेचा तू लक्ष्मण आहे हे बी मानलंय का प्रभू रामचंद्र? बरं काय भाव असेल कळलं पाहिजे आपल्याला. काय माझ्याकडं अंतकरणामध्ये भगवंताविषयी भाव असला पाहिजे, कारण माझा भक्त म्हणून कार्य केलं, मी भावाच्या मध्ये लावित नाहीये किंवा माझा बंधू आहे, हा पण भाव प्रभू रामचंद्र पुन्हा लक्ष्मणाला बोलू लागलेले आहे.
I मी एक बंधू अंतरंग ऐसान मात्र नाही दाग नीच सेवेशी सर्वांग तुवा चांग वेंचिले.
हो, माझा प्रभू रामचंद्र लक्ष्मणाच्या अंतकरणामधला जो भाव आहे ते स्वतःच्या मुखामधून व्यक्त करू लागले. तर बंधू असंही तुझ्याकडे कधी ब्रीद नाही किंवा मी तुमचा भाऊ आहे, मी असे नीच कर्म कसे करावे, नीच सेवा कशी करावे, हा तुझ्या मनामध्ये एकदा सुद्धा किंचित सुद्धा काय आणि मात्र संशय आला नाही, असं प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला बोलू लागले.
I सांडोनी बंधुत्व अभिमान नीच दासाचे परिजाण माझे सेवेशी वेचिला प्राण अंगी बाण साहोनी.
हो, अंगी बाण सावणी एकच केलंय का माझा बंधू असून बंधपणाचा कधी अभिमान गाजवला नाहीये, अहंकार मी हे काम करणार नाही असं कधी न बोलता नीच सेवा अंगीकारली दास्यत्वपणे असं प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला बोलू लागलेले आहे.
I सांडोनी आहार विहार श्रीराम भजनी नित्य तत्पर निद्रा नाही अहोरात्र निरंतर सावध.
हो, निरंतर सावध आहे, आहार विहार सर्वच्या सर्वाचा त्याग केलेला आहे, निद्रा एक क्षण अखंड भगवंताच्या चंद्र माझी सेवा केली असं प्रभू रामचंद्र बोलतो.
मस्तकी कष्टांचे संभार जीवन वाहिले निरंतर बांधोनी आणि जे उदर आम्हा फळहार पुरविला.
काय सांगायला प्रभू रामचंद्र कधी लाकड आणले, कधी पाणी आणले, डोक्यावर आणि पोटाला बांधलंय, आम्हाला फळ अर्धे पण स्वतः कधी अक्षर गेला नाहीये.
त्रिकाळी चरण क्षालन दोघांचे चरण संवाहन उसंत नाही क्षण तत्प्रवीण अहर्निशी.
तत प्रवीण म्हणजे तात्काळ आहे बघा, आळस आहे का लक्ष्मणाला? आळस नाहीये. कालांतर म्हणजे रात्रीला काय भोजन बिजन फळार दिल्यानंतर आमच्या दोघांचे काय केलेलं आहे सेवा म्हणजे पायच्या पायच्या कामात तुझ्याकडे अजिबात कुठला आळस नाहीये, मेपणा नाहीये, ताटा नाहीये, असं प्रभू रामचंद्र सांगू लागले.
एक एक दिवशीची सेवा आठविता बंधू देवा का पये तसे जीवा देह भावा उरी कैची.
बघा, प्रभू रामचंद्र सांगू लागले, काय करते, एक एक दिवसाची सेवा काप येत असे जीवा, काय बंधू देवा, असं प्रभू रामचंद्र बघा भावाचं नातं ठेवलं नाही, तूच माझा देव आहे, तूच माझी सेवा केली. एवढं अंतःकरण किती प्रेमळ भगवंता. बघा भक्ताविषयी म्हणजे भाऊ जरी असला तर भक्तीमध्ये भाव आहे आणि भावाच्या प्रेमाने प्रभू रामचंद्र सांगू माझा जीवाला काय होतंय, फाटल्यासारखे होते, टोचल्यासारखे होते, असे असे तू कष्ट घेतलेला आहे.
सीते लागी होवनी भ्रांता आपणा विसरत, तुझ मारू धावे लात ते तू निवांत साहिली.
मग सीतेचा तू धीर होता ना आता, तरी लात मारायला तर लात सहन केली माझ्या, आहे का नाही, माझ्या सुखा देवबंधू. काय म्हणाले भगवंत भाऊ, कधी आपल्याला हे कळावं? एवढी नीच सेवा, निचातली नीचे सेवा काय केली, सेवा करून घेतली आणि वरून काय केले, लात दिली तरी ती लात सुद्धा सहन केले. म्हणून प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला जवळ घेऊन बोलू लागले.
मी भ्रांत तैसा वध करीसी माझ भागल्या श्रम हरीसी, मज शोका कुलितेचा फेडीसी सावकाशी सकळ श्रम.
प्रभू रामचंद्र सांगले, मी जेव्हा वनामध्ये विहार करत असताना जे मी भागलो, थकलो, एक क्षणामध्ये काय करत होता, त्याचं काय करत, निरसन करत होता. मग भगवंत बघा भावाविषयी भाव आहे, म्हणजे आता आनंदामध्ये आनंद बघा, ओवी गेली ना, आनंदामध्ये आनंद घालायचा आहे, दुःखामध्ये दुःख मिसळायचे. मग हे असे प्रभू रामचंद्र बाबा लक्ष्मणाला बोलू लागलेले आहे.
तो आठविता पाहे हृदय फुटोनी ठिकरिया होय, बहुत बोलावे म्या काय, शिवतले पाहे चरण तुझे.
शिवतले पाहिजे, काय शब्द वापरला?
मग
आता याच्या पुढे जर जास्त बोललं तर माझं हृदय फुटल्याशिवाय राहणार नाही. एका एका दिवसाची सेवा आठवली तर माझ्या अंतःकरणामध्ये काय झालं रे, सांगता एवढा गैरवर वाटलाय. तुझे चरण शिवावे किंवा चरण चालन घ्यावं असं प्रभू रामचंद्र.
अय, तुझे या भजनाचे अंकिले जीवे सर्वस्व विकिले, यावरी ते काय बोले मौन पडिले चहुवाचा.
चारी वाचा मौन पडलेलं आहे, कारण काय बोलावं, कारण तुझ्यामुळेच हे सर्व सामर्थ्य आहे. तुझ्या भजनामध्ये तुझंच भजन केलं ना अखंड. मग चारी वाणी म्हणजे पोटात पण एक बी शब्द नाही राहिला, मध्यमात पण नाही राहिला, बघा कंठात पण नाही राहिला आणि ओठात पण नाही, म्हणजे वाचा मौन पडले. कारण देवाचंही साकलं होते. मग आपल्या का आपण देवपणच घेतलं नाही, आपण भगवंताचं कधी आचरणच घेतलं नाही. म्हणून प्रभू रामचंद्र सांगले काय बोलावं शब्दच नाही आहे किंवा मौनच झालंय. वाचा चारी वाचा खुंटल्या, एवढी सेवा तू केली असं प्रभू रामचंद्र बोलत आहे.
अय, निज पित्याचे राज्य आहे ते दोघे चालवू समन्वये. पित्रा आज्ञा ऐशीच आहे, ते तू स्वये अंगीकारी.
प्रभू रामचंद्र सांगत, दोघा बापाचाच आहे ना, आपल्या एकाच आहे ना, आपण दोघं बंधू आहेत. जसं पित्याने सांगितलं होतं तसंच कार्य चालू. दोघे, मी एकटा नाहीये. आत्मा आहे, मन नसेल तर शरीर चालणार आहे का? चालत? कार्य चालणार नाही कुठलं. मग आपले पित्याची, मग आमचा पित्याचा पिता कोण आहे? मग कळला रे बाई बा आपल्याला. आपण रामायण ऐकलं, मी नाही ऐकलं. एका जनार्दना, एका जनार्दना, कृते जनार्दना, त्रेताय रघुनंदन, द्वापरे रामकृष्ण च कलौ श्रीपाद श्रीवल्लभाय. त्या पप्पांनी सांगितलेलं हे राज्य चालवायचे. म्हणून प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला सांगले, आपल्या दोघा पित्याचं आहे आणि त्यांना वचन दिलंय आणि पित्याने आपल्याला सांगितलं त्याच कार्याला हे कार्य करू, असं प्रभू रामचंद्र.
14 वर्षे नेमस्त पित्राज्ञा राज्यी भरत. तैसेंची आम्हा नेमस्त वनवास व्रत तितुकेची.
हो, माता प्रभू रामचंद्र सांगितले, 14 वर्षे राज्याभिषेक कोणाला दिलं? तर राज्य भरताला. भरत आणि शत्रुघ्नाने 14 वर्षे त्याचा काय केलेलं आहे? चालवलेलं आहे. आपल्याला काय दिला होता पित्याने? वनवास दिला होता. मग दोघ जण वनवासामध्ये आणि दोघ जण मग राज्य चालवलं होतं. मग कसा भाव आहे बघा, चार धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, तसे चार बंधू आहेत. हे प्रभू रामचंद्र कोणाला पितृ आज्ञा आहे. मग भरताने सांभाळले, आता आपली वारी आहे, म्हणून प्रभू रामचंद्र बोलत आहे.
पाळोनी पित्राज्ञेसी आम्ही आलो निज राज्यासी. वशिष्ठे अभिषेकिले आम्हासी, तू यौवराज्यासी अंगीकारी.
हा, माझा प्रभू रामचंद्राने सांगितलं, आपल्याला पितृ आज्ञा झाली ती 14 वर्षे वनवास केला. वनवास संपल्यानंतर आपण काय केलं? अयोध्येमध्ये गमन केलं. वशिष्ठ गुरुने मला राज्याभिषेक केलेला आहे. आता तुला वशिष्ठ गुरुने यौवराज्य पद प्राप्त, त्याचा स्वीकार कर.
म्हणून निज कृपा पूर्वक आज्ञा पिता रघुकुळ टिळक. येरू झाला पै साशंक, विघ्न अलोलिक मज आले.
कळलं का तुम्हाला? बघितलं काय? प्रभू रामचंद्रांनी सांगितलं लक्ष्मणला, आपल्याला पित्याची आज्ञा आहे. आणि या ओवीत जनार्दन स्वामी सांगू लागले तर रघुकुळ टिळक पिता झाला. हा? आता रघु दशरथाचा बाप.
हा.
टिळक. आता त्याच प्रभू रामचंद्र काय म्हणले बघा, किती नाव आहेत देवाला. एक कुठला गोंधळ रामायणामध्ये काय कळणार पण नाही. कळवून घेतलं तर कळल्याशिवाय राहत पण नाही. पण जर विचार केला, रघु आज आहे, दशरथ आहे, नंतर राम आहे.
मग आता तुम्ही आज्ञा दिलेली आहे. लक्ष्मणाचं बघा मन कसं झालेलं आहे. म्हणून रामदास स्वामी 205 श्लोक आहेत मनाचे. मनाची शेती ऐकता दोष जाती, मती मंदते साधना योग्य होती. काय झालेलं आहे? म्हणून लक्ष्मण सांगले, तुम्ही रघुकुल टिळक आहे, तुम्ही आज्ञा दिलेली आहे, आता बाकीचं नाही, पिता पिता दुसरा कोण नाहीये, तुम्हीच माझे पिता आहे, तुम्हीच माझे वडील आहे, तुम्हीच मला आज्ञाधारक आहे, असं लक्ष्मण बोलू लागलेला आहे.
यौवराज्याभिषिंचन करावया रघुनंदन, स्वय करी आज्ञापन येरू उद्विग्न स्वय झाला.
माझा रघुनंदन काय यवराज्य पद कोणाला लक्ष्मणाला द्यायचे तेव्हा अंतकरणामध्ये उद्विग्नपणा आलेला आहे. का असं झालेलं आहे? बघा, भगवंताने सांगितलं, पितृने आज्ञा दिली, पितृ आज्ञेप्रमाणे कार्य करायचे. तेव्हा लक्ष्मण काय म्हणताय?